मेथीची भाजी आवडत नाही असं सहसा कोणी नसतं, पण त्यातही जर अशी मस्त ढाब्यावर मिळते तशी लसूणी मेथी केली ना तर सगळेच आवडीने खातात. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या परतून घ्यायच्या. त्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आणि परतून घेतलेली मेथी काढून आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता एक वाटण तयार करूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, डाळवा आणि भाजलेले तीळ घालायचे आणि यामध्ये असं पाणी घालून मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घेऊयात. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचे, तडतडू द्यायचे. भरपूर असा बारीक चिरलेला लसूण, लाल सुक्या मिरच्या घालून परतून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून सॉफ्ट होईपर्यंत परतायचा. नंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा, मीठ घालायचं आणि छान याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. नंतर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धनेपूड घालून मिक्स करायचे. थोडंसं पाणी घालायचं, मसाले जळू नयेत म्हणून. तयार केलेलं वाटण घालायचे. थोडंसं पाणी घालून याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं, परतून घेतलेली मेथी घालायची, पाणी गरजेनुसार घालू शकता आणि या पद्धतीने छान याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. एकदम मस्त अशी आपली ढाबा स्टाईल लसुणी मेथी तयार आहे.